नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक आणि खुसखुशीत असे लाल भोपळ्याचे घारगे बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे घारगे बनवणार आहोत. आपल्याला हे घारगे लाटायचेही नाही आहेत आणि भोपळा आपल्याला किसायचा सुद्धा नाही आहे. चला तर आता आपण अतिशय सोप्या पद्धतीने घारगे बनवून घेऊया. भोपळा मी स्वच्छ करून घेतला आहे. बियांकडची वरची एक लेअर आपल्याला काढून घ्यायची आहे. तिच्यात थोडासा कडवटपणा असतो, त्यामुळे वरची एक लेअर काढून घ्यायची आहे आणि भोपळ्याची स्किन सुद्धा काढून घ्यायची आहे. नंतर आपण तुकडे करून घेतलेले आहेत. एक वाटी लाल भोपळ्याचे तुकडे, एक वाटी गव्हाचं पीठ, एक लहान वाटी गूळ, एक चमचा तूप, चिमूटभर मीठ, वेलची जायफळची पूड. चला तर आता आपण घारगे बनवायला घेऊया. कुकरमध्ये तूप टाकून घेणार आहोत. तूप थोडं गरम झालं की आपण त्यात भोपळ्याचे तुकडे टाकून घेणार आहोत. तुपात आपण भोपळ्याच्या फोडी थोड्या परतून घेणार आहोत आणि लगेच त्यात आपण गूळ टाकून घेऊया. हे पण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही हे कुकरच्या भांड्यात सुद्धा लावू शकता किंवा डायरेक्ट कुकरला सुद्धा लावू शकता. कुकर लावून आपण एक शिट्टी करून घेणार आहोत. एक शिट्टी झालेली आहे. आता आपण कुकर उघडून घेऊया. हे गूळसुद्धा वितळलेला आहे. आता आपण याला थोडं कोमट करून घेऊया. पिठात टाकायला आपण थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्याने घारगे खुसखुशीत होतात आणि थोडीशी खसखस घेणार आहोत. चला तर आता आपण घारग्यांचं पीठ मळायला घेऊया. शिजलेला भोपळा आणि गूळ आपण ताटात थोडं गार करून घेऊया. भोपळा गरम आहे तोपर्यंतच आपण त्याला स्मॅश करून घेऊया. गरम गरम भोपळा छान आपण चुरून घेतलेला आहे. असं केल्यामुळे आपल्याला भोपळा किसावा लागत नाही, आपला किसण्याचा वेळ वाचतो आणि घारगे झटपट बनतात. पीठ थोडंसं कोमट झालेलं आहे. यात आपण थोडं मीठ टाकून घेणार आहोत. खसखस आत्ताच टाकून घेऊया. स्मॅश होईपर्यंत हे थोडं कोमटसुद्धा होतं. यात आपण एक मोठा चमचा तूप घेतलं होतं. वेलची पावडर, तूप, मीठ आणि खसखस आपण एकत्र करून घेतलेला आहे. त्याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. तांदळाचं पीठ, थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. जेवढं त्यात बसेल तेवढंच पीठ आपल्याला टाकायचं आहे. अंदाजानुसार घ्यायचं आहे. पीठ जास्त किंवा कमी लागू शकतं. थोडासा तेलाचा हात लावून आपण याला व्यवस्थित मळून घेणार आहोत. पीठ आता आपण 5 ते 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत. ते 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण घारगे लाटायला घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया, म्हणजे घारगे एकसारखे येतील. आता आपण घारगे थोडा तेलाचा हात लावून किंवा पीठ लावून सुद्धा लाटू शकतात.
थोडे जाडसरच लाटायचे आहे. तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर सुद्धा लाटू शकतात, म्हणजे ते निघायला सोपे जातात. लाटण्याऐवजी तुम्ही हाताने सुद्धा असे पसरवून टाकू शकतात, हे जास्त सोपे असतात. अशा पद्धतीने तुम्ही हाताने सुद्धा छान घारगे पसरवून घेऊ शकता. आता आपण तळायला घेऊया. तयार आहेत आपले खुसखुशीत असे पौष्टिक लाल भोपळ्याचे घारगे. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.